नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. शासकीय कार्यालयातल्या सुनवाया आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेण्याचं नियमन जे झालेलं आहे त्या संदर्भामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी अद्यापर्यंत जर तुम्ही video channel Dear Society channel subscribe केलं नसेल, नोटिफिकेशन ऑन करून ठेवले नसेल तर तात्काळ करून घ्या, कारण सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट आणि सदनिका धारक, बिल्डर यांच्या संदर्भातले जे काही नियम, कायदे, परिपत्रकं याची अत्यंभूत माहिती देण्याचा या चॅनलच्या माध्यमातून आमचा प्रयत्न असतो. या चॅनलच्या लिंक तुम्ही तुमच्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना देऊ शकता, तुमच्या सभासदांनाही पाठवू शकता. त्याच्यावरून तुम्ही त्यांचं प्रबोधन करण्याचं एक महान कार्य तुम्ही करत असाल. तर आजच्या ह्या व्हिडिओचा उद्देश आहे की सहकारी संस्थांना, सहकारी संस्थांचे पदाधिकारी असतात किंवा सभासद असतात, ते सहकार निबंधकाच्याकडे किंवा तहसीलदारांच्याकडे वेगवेगळ्या कारणांनी अपील करत असतात. तर जर तुम्ही सहकारी संस्थांच्या निबंधकाच्याकडे एखादं प्रकरण दाखल केलं असेल आणि ते अर्धन्यायिक प्रकरण असेल आणि त्याच्या सुनवाई घेतल्या जात असतील तर त्या सुनवाया ऑनलाईन पद्धतीने घ्याव्यात अशा पद्धतीचं एक परिपत्रक हे शासनानं 2021 रोजी काढलेलं आहे. मात्र त्या परिपत्रकाचं कुठेही पालन होत नाही, 3 वर्ष होत आले तरीसुद्धा. जर तुमचं असं काही प्रकरण निबंधकाकडे चालू असेल तर तुम्ही हा जो स्क्रीनवरती तुम्हाला GR दिसतोय 13 डिसेंबर 2024चा, या परिपत्रकाचा वापर करून, उपयोग करून तुम्ही निबंधकांना तुमच्या प्रकरणाची सुनवाई व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेतली जावी याच्यासाठी आग्रह धरा. आणि जर ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेतली जात नसेल तर मग पुढे वरिष्ठांना तुम्ही लिखित तक्रार करू शकता. यामुळे तुमचा अतिशय बहुमूल्य वेळ वाचणार आहे, येण्या जाण्याचा प्रवास खर्च आणि प्रवासात जाणारा वेळ आणि त्यामुळे होणारा मानसिक त्रास हे वाचणार आहे. आणि शासन स्तरावरती सुद्धा एक पद्धत, एक चांगली व्यवस्था निर्माण व्हायला मदत होणार आहे. जोपर्यंत आपण ऑनलाईन सुनवाईची मागणी करणार नाही, जोर धरणार नाही, तोपर्यंत ते व्यवस्था करणार नाहीत. त्यामुळं आपण अधिकाधिक मोठ्या प्रमाणावरती अशा स्वरूपाच्या अर्धन्यायिक स्वरूपाच्या प्रकरणांमध्ये ऑनलाईन सुनवाई व्हावी, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनवाई व्हावी याचा आग्रह आपण धरला पाहिजे आणि तुम्ही धरावा. धन्यवाद.